नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आपण ज्याप्रमाणे कॉलेजच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की कुसेगावचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. त्याचप्रमाणे आज आपण कुसेगावमध्ये व्हिडिओ शूट करण्यासाठी आलेलो आहोत आणि आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातलं सर्वात मोठं देवदानव युद्ध, जे की या ठिकाणी सगळ्यात जास्त प्रमाणात खेळलं जातं. कालचा छोटा खेळ झालेला आहे, काल 1200च्या वरती गडी पडलेले आहेत आणि आज किती गडी पडतात हेच आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. कॉलेजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो जाऊन पहा किंवा आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल. तर चला तर बघूयात आज कशा पद्धतीने खेळलं जाते कुसेगाव येथील देवदानव युद्ध. जर तुम्ही या व्हिडिओवरती नवीन असाल आणि तुम्ही याच्या आधी हे युद्ध पाहिलं नसेल तर काळजी करू नका, आपल्या यूट्यूब चॅनलवरती याची आणखीन दोन व्हिडिओ आहेत, याची प्लेलिस्ट आहे, तुम्ही ते व्हिडिओ आधी पाहून या, त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की देवदानव युद्ध म्हणजे नक्की काय प्रकार आहे.
या ठिकाणी नैवेद्य प्रसाद या ठिकाणी स्वीकारला जाणार, म्हणून भाविकांना विनंती, आपण नैवेद्य खोलू नका, नैवेद्य त्या ठिकाणी दाखवू नका. एक 10 मिनिटामध्ये भानोबा देवाची स्वारी या ठिकाणी मंदिरातून 5 मिनिटामध्ये
या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व पंचक्रोशीतील राज्यभरातून आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, तरुण मंडळांचं, तस्कर बांधवांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो.
आवाज येतोय का? एक मिनिट, एक सूचना आहे, मंदिराच्या पाठीमागून मंदिराच्या परिसरामध्ये ज्या लाईटच्या माळा सोडलेला आहे
<laughs>
सर्वांकडून अपेक्षा करतो आणि ज्यांना पावती फाटायची त्यांनी यात्रा कमिटीच्या इथं बाजूला यात्रा कमिटी बसलेली आहे. श्री भानोबा विद्यालयाचे सर्व स्टाफ, भोसले सर त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी आणि आमचे सर्व ग्रामस्थ पावते फाडतायत. त्या ठिकाणी रोख रक्कम, ऑनलाईन सुद्धा रक्कम त्या ठिकाणी स्वीकारली जाईल. रीतसर पावती आपल्या आपण घेऊन जायची आहे. बोला.
धन्यवाद सर.
दिलेले आहेत त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर सूरज गोपाल चोरवाले, सूरज गोपाल यांनी 200 पाण्याच्या बॉटल दिले. तरुण मंडळांना विनंती, पाण्याचे सावकाश भरून आणायचे. तरुण मंडळाने पाण्याचे बॉक्स भरून आणायचे. भानोबा देवाची स्वारी मंदिराकडे या ठिकाणी येत आहे, प्रवेश करत आहे. ढकलाढकली गर्दी करू नका, पाठीमागं सरका.
ए,
दैनिक सकाळच्या पत्रकार
करू नका.
अमरजी परदेशी यांनी त्यांचं सहर्ष स्वागत.
चला मागे.
अरे देवाला यायला जागा करून द्या.
हो, काय चाललंय तुमचं?
छोट्या छोट्या चुकांमुळे या ठिकाणी देवाला येताना त्रास होतोय.
विनंती, मागं सरा, आपण लहान लहान मुलं आपण काय पुढे
हे पहा, अरे आपल्याला स्वस्त होती पाण्यापूर्वी.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत भानोबा देवाच्या ट्रस्टचे अध्यक्ष. त्यांच्याकडून जाणून घेऊया या कुसेगावच्या यात्रेचं काय स्वरूप होतं आणि कशा पद्धतीने ही यात्रा झाली. नमस्कार, आपल्यासोबत आहेत अध्यक्ष. अध्यक्ष, थोडक्यात माहिती सांगा की कुसेगावच्या यात्रेचं स्वरूप काय असतं?
आज या ठिकाणी भानोबा देवाचे 15 दिवसापूर्वी आगमन झालेलं आहे. आगमनानंतर या ठिकाणी 30 तारखेला कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. कुसेगावच्या संदर्भात बोलायचं झालं तर एक छोटंसं गाव, परंतु या ठिकाणी त्यांनी 8 कोटी रुपयाचं भव्य दिव्य असं मंदिर केलेलं आहे. आणि यात्रेच्या संदर्भात गेले 2 दिवस एकदम शांततेत यात्रा पार पडलेली आहे. या ठिकाणी जी पशुहत्या मेन होती ती या ठिकाणी बंद केली आणि त्याला सर्व पंचक्रोशीच्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं अगदी शांततेत यात्रा, आजपर्यंत कधी यात्रा पार पाडली नाही अशी यात्रा शांततेत पार पाडल्याबद्दल कुसेगावकरांचं आम्ही कोयाळीकर ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. यानंतर आमचे सचिव साहेब बोलतील.
आपल्यासोबत आहेत भानोबा देवाच्या ट्रस्टचे सचिव. सचिव, थोडीशी आपल्याला माहिती सांगतील, थोडक्यात माहिती सांगा आपल्याला.
आज या ठिकाणी आम्ही कोयाळीहून आज 15 दिवसापूर्वी आमच्या कोयाळीगावची यात्रा पार पडली. तिथंही खूप छान झाली आणि इथंही छान झाली, कारण मंदिराच्या कामामुळे इथं आणखीन त्याला शो आलेला आहे. आमच्याही मंदिराचं काम होणार आहे, पण थोडा वेळ आहे, काही तांत्रिक अडचणी आहेत, नाही तर आमचंही मोठं काम होणार आहे. आणि या ठिकाणी आज 1300च्या पार गडी पडलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी भरपूर शोभा आलेली आहे. आणि या ठिकाणी आज 1300च्या पार गडी पडल्याच्या नंतर आमच्या तिथं जागा थोडी कमी पडती, म्हणून आम्ही थोडंसं कमी हे करतो खेळ. पण या ठिकाणी जागा भरपूर असल्यामुळे या ठिकाणी भरपूर गडी पडतात आणि एकदम अतिशय आनंद वाटला या ठिकाणी. आणि यात्रा शांततेत पार पडलेली आहे. कुसेगावकरांचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
भानोबाच्या नावानं.
मी कोयाळी गावाचे विद्यमान सरपंच विकास बेवरे. आज कुसेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा होते. तर काल आणि आज म्हणजे 5 आणि 6 तारखेला कुसेगाव म्हणजे भानोबा देवाचं आमच्या मामाचं गाव असल्यामुळे इथं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तस्करी सुद्धा इथं पत्त्यामध्ये काल जवळजवळ 1200 च्या आसपासमध्ये गजे पडलेले. आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 1,500च्या आसपास गजे जाऊ शकतात. आणि इथे एक नंबर कुसेगावकरांनी मंदिराचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तरी आज जेवढे यात्रेला भाविक भक्त आले त्यांना मी माझ्या कोळी ग्रामपंचायत वतीने, कुसेगावच्या ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांना धन्यवाद देतो की अशाच पद्धतीने चांगली यात्रा गोड पुढे गालबोट नाही लागावा याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. इथे काल 1235च्या आसपास असा आकडा गेलेला आहे. आज सुद्धा 1,500च्या पुढे म्हणजे आज भरपूर मोठा असा आकडा पडणार आहे.
आपल्या कुसेगावमध्ये भानोबा देवाचं आगमन मागच्या 15 दिवसापूर्वी वाजत गाजत अगदी जल्लोषामध्ये कुसेगाव ग्रामस्थांनी केलेलं होतं आणि 13 दिवस गाव भानोबा देव कुसेगावमध्ये अतिशय आनंदात आमच्या गावचं वातावरण या ठिकाणी असतं. संपूर्ण गावामध्ये सगळे तरुण सहकारी जवान लांब लांबपर्यंत दुसऱ्या देशामध्ये असणारे सुद्धा या यात्रेमध्ये आवर्जून सगळे आमच्या गावामध्ये येत असतात आणि मागच्या 15 दिवसापासून आमच्या गावची यात्रा असल्यासारखी असते. परंतु परवा दिवशी मागच्या भानोबा देवाचे मामा बकाजीबा कोळेकर यांच्या यात्रा उत्सवाने आमच्या गावची यात्रेची सुरुवात होते. काल भानोबा देवाच्या दुपारी 2 वाजता कोहळीकरांचं आगमन 2 वाजता झाल्यानंतर कुसेगावकरांनी अगदी आनंदाने त्यांचं स्वागत केलं आणि स्वागत केल्यानंतर भानोबा देवाचं देवदानव युद्ध या ठिकाणी सुरू होत असतं. काल पहिला दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या ग्रामस्थांच्या, पंचक्रोशीतील तरुणांच्या सहकार्यानं 1205 गडी या ठिकाणी पडले आणि कालचा पहिला दिवस या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आज यात्रेचा दुसरा दिवस आता सुरू होतोय. आज थोड्याच वेळामध्ये 12 वाजता देवदानव युद्ध या ठिकाणी सुरू होईल आणि गावातील सुपुत्र उद्योजकांच्या वतीनं प्रमुख आकर्षण 2 दिवस हेलिकॉप्टरने भानोबा देवावरती हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केलेली आहे, आजही केली जाणार आहे. आणि दुपारी 3 वाजता ग्रामस्थांच्या वतीनं जंगी आखाड्याचं नियोजन केलेलं आहे. सर्व मल्ल या ठिकाणी सहभागी होणार आहेत, सर्व पै पाहुणे या ठिकाणी त्याचा लाभ घेणार आहेत. आणि उद्या रविवार दिनांक 7 तारखेला भानोबा देव भानोबा देवाच्या मूळ गावी कोयाळी या ठिकाणी दुपारी 3 वाजता निघेल. सर्व कुसेगावकर अतिशय दुःखद अंतकरणाने भानोबा देवाला पाठवण्यासाठी आणि कोयाळीकरांच्या ताब्यात देण्यासाठी दुःखद अंतकरणाने उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीने आमच्या कुसेगावची यात्रा या ठिकाणी संपन्न होईल उद्या.
नमस्कार, मी माजी सरपंच परशुराम तात्या बेवरे. आज आमच्या कोयाळी भानोबाची इथून देव 13 दिवस झाले आज इथं आलेले. आज देवाचा उत्सव काल बी जसा कोयलीमध्ये झाला त्याच पद्धतीने आज कुसेगाव पडवीमध्ये होणार आहे. आणि कालही झाला आणि आजही होणार आहे. कालही मला वाटतं 1205 लोक पडली आणि आज तर त्याच्यापेक्षा जास्त जाणार आहे. कोयलीपेक्षा डबल इथं जागा खेळायला असल्यामुळं खूप लोक धरणीस्थित होतात आणि मूर्छेवर येऊन पडतात आणि त्याच्यानंतर 1-2 तासांनी परत ती सावध होतात. याचा अर्थ कोमात जातात. याचा अर्थ असं नाही होत कुठल्याही प्रकारचा अपघात नाही किंवा कुठल्या प्रकारचा काही म्हणजे हे नाही, तर त्याच्यामुळं ही लोक कोमात जातात आणि 2 तासांनी परत ही सावध होऊन परत आपल्या आपल्या मार्गाला आपल्या आपल्या कामाला सुरुवात करतात. तशी ही कुसेगावची यात्रा आज शेवटचा दिवस आहे आणि उद्या 3 वाजता, उद्या दुपारी 3 वाजता देव आमच्या कोयली गावाकडं निघणार आहे. तरी हे कुसेगाव पडवीची यात्रा ही अद्भुत यात्रा आहे आणि अशीच यात्रा कोयलीमध्ये पण होती आणि हीच यात्रा कुसेगाव पडवीमध्ये पण होती. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशी होती ही भानोबा देवाची कुसेगाव येथील मोठी यात्रा. तर आपण पाहिलं आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे ही मोठी यात्रा घडली. जवळजवळ 1300पेक्षा जास्त गडी या ठिकाणी पडले. तुम्हाला जर एक्झॅक्ट आकडा माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की नक्की किती गडी पडले होते आणि कमेंट बॉक्समध्ये भानोबाच्या नावाने चांग भलं हे लिहायला विसरू नका. भेटूयात अशाच एखादा छानदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भानोबाच्या नावानं चांग भलं.